आपल्या महाराष्ट्रामध्ये येणारी जात कोणती आंब्याची व्हरायटी?
आंब्याच्या आपल्याकडे सगळ्यात चांगली येणारी जाते केशरी 1 नंबरला आपल्याला सांगितलेलं आहे आणि 2 नंबरला लांगडा आपल्याकडे चांगला येतो. लांगडा फक्त लेट असतो.
तर आंब्याला भिरूड लागण्याचं कारण म्हणजे काय असतं? त्याला भिरूड
भेरूड लागण्याचं महत्वाचं कारण म्हणजे काही का पावसाळ्याच्या दिवसात आता भेरुडाचा किडा बाहेर पडलेला असतो, त्याला असे दोन हे असतात शिंगासारखं.
हं.
आणि आपण म्हणतो का तो कोणता मिरगाचा किडा आहे आमकही
हं, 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 हं.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका भन्नाट अशा नवीन एका व्हिडिओमध्ये. आज आपण आले आपले पाठीमागच्या व्हिडिओ तुम्ही बघितलं होतं, कुराडे साहेब यांची बाग होती. त्या बागाचे डेव्हलप करण्यासाठी जे आपले आलेले आहे संगमनेर, त्यांचं पण नाव पत्ता पण जाणून घेऊया. चला तर मित्रांनो, असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब नक्की करा, शेजारच्या बेल आयकॉन नक्की दाबा.
खात्यामध्येच येतो.
हां,
प्रत्येकाला प्रक्रिया करावं लागते.
हां.
जर आपण साईड दिली त्याला, त्याला काहीतरी मार्ग दाखवला, आपण जर त्याला खांदणी दिली तर तो मला 100% दरवर्षी बार येण्याचा प्रयत्न होतो.
हं. बरं. बरं.
बार कधी येतो?
हं.
15 मेला पहिली छाटणी करायची, खांदणी करायची.
15 मेला.
याला 15 मेला शेणखत टाका, सुपर फॉस्फेट टाका.
हं. हं.
वयानुसार 1 वर्षाचं झाड आहे तर त्याला या अर्धा किलो टाका. जर आपले 2-3 वर्षाचं झाड आहे 2 किलो 2.5 किलो असं सुपर फॉस्फेट टाका, शेणखत टाका, खुरप्याने खांदणी द्यायची त्याच्या खाली आणि आळं करून घेतलं. परत दुसरी खांदणी 15 जुलैला करायची. 15 जुलैला खांदणी का करायची?
15 जुलै.
का त्याचा बाळाचा जन्म 15 मेला झालेला असतो, मुळी त्यांचं वर येण्याला ताकद भेटावं म्हणून आपण काय करतो, त्याला 15 जुलैला दुसरी खांदणी देतो.
हं. बरं.
तो त्याच्यामुळं काय होतं का वेळेवर बार येतो.
हं.
आळं केल्यानंतर पाणी व्यवस्थित बसतं, म्हणून आपण ही छाटणी करतो.
हं.
तर आंब्याला भिरूड लागण्याचं कारण म्हणजे काय असतं? त्याला भिरूड
भेरूड लागण्याचं महत्वाचं कारण म्हणजे काही का पावसाळ्याच्या दिवसात आता भेरुडाचा किडा बाहेर पडलेला असतो, त्याला असे दोन हे असतात शिंगासारखं.
हं.
आणि आपण म्हणतो का तो कोणता मिरगाचा किडा आहे आमकही, तसं नाहीये.
हं, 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 हं. हं.
तो किडा बाहेर निघाल्यानंतर बऱ्याच दिवस आता राहील, संभोग झाल्यानंतर ती मादी थंडीच्या काळाच्या अगोदर याच्यावर अंडे घालीत.
हं.
त्यामुळं थंडी चालू व्हायच्या अगोदर आपण काय करायचंय का याला बोर्ड पेस्ट लावायची.
बोलतोस. हं.
हा चुना आणि मोरचूद मिक्स करायचा.
हो.
आपण चुना आणि मोरचूद मिक्स ज्या भिजायला घालण्याकरता काय करायचं, प्लास्टिकचीच बादली वापरायची.
हो, हो, हो.
आणि वायरची जी पिशवी होती ना त्याच्यात जर आपण मोरचूद टाकलं आणि रात्रभर बांधून ठेवलं का सकाळी त्याचं पूर्णतः तुम्हाला लिक्विड झालेलं दिसत. तसं तुम्ही उकळीत बसले, ठेसवलं, हलवलं तर त्याचं लिक्विडचं पाणी होत नाही मोरचूद. आणि ते 3-3 50 याप्रमाणे लावून टाकायचं. घट्ट असतं. 1 ते 1.5 मीटर लावल्यानंतर त्याला जे सरपटणारा किडा आहे याची आळी ती गेली का ती मरते.
म्हणजे खालचं जे आहे
हे आपण मोकळं का केलं का त्याच्याच करता
बरं. मग तेवढे उंची पुरतं.
1 मीटर 1.25 मीटरच लावायचं.
बरं.
आपण काऊ लावितो, काऊ आपण खा तरी तुम्हाला काही होणार नाही, कारण काऊ तो घटक नाही का ते जंतूला किड्याला मारू शकतो. म्हणून आपण काय करायचं का मोरचूत पूर्वी हे विषारी विष आणि चुन्यामुळे त्याचा विषाचा पावर वाढतो आणि म्हणून ते लावायचं थंडीच्या काळाच्या अगोदर.
आपल्याकडं आपल्या महाराष्ट्रामध्ये येणार जात कोणती आंब्याची व्हरायटी?
आंब्याच्या आपल्याकडे सगळ्यात चांगली येणारी जाते केशरी 1 नंबरला आपल्याला सांगितलेलं आहे आणि 2 नंबरला लांगडा आपल्याकडे चांगला येतो. लांगडा फक्त लेट असतो. असं
ते गुजराती केशर म्हणतात ते.
गुजराती केशर म्हणजे इकडल्या बाजूचा आपण घेऊ डहाणू पालघर या बाजूचा. आपण वेंगुर्ला केशर आणण्याचा प्रयत्न करणार आहोत. जे वेंगुर्ल्याच्या साहेबांचे साहेब काय म्हणले, आमच्या इकडला वेंगुर्ल्याचा जो केशरी त्याच्या 3 व्हरायटी झाल्या, कोकण विकास, कोकण समृद्धी आणि वेंगुर्ला कोकण, अशा 3 जाती आहेत. तर ते दरवर्षी बेरिंग होतंय म्हणले, पण आपल्याकडे ती जात काही इकडे आणलेली नाही. आपण डहाणू पालघर या बाजूचेच रोप आपल्याकडे जास्त वापर.
शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आंब्याच्या झाडाची छाटणी केली जाते. त्यानंतर फळ पण व्यवस्थित लागते व झाडाचं सेटअप पण चांगलं होतं. आपले चाचे आपण त्यांच्याकडून त्यांचं नाव, मोबाईल नंबर पण जाणून घ्या. कोणाला जर झाडांची व्यवस्थित निगा राखायची असेल, आपल्याकडे भरपूर असे आंब्याचे झाड आहे. तुम्ही पाठीमागा वर्षी बघितलं होता आपला व्हिडिओ, आपल्या कोरडे साहेबांचा संपूर्ण आंब्याचा बाग होता, त्याच्यामध्ये काही थोडी मर झाली झाडांची. त्यांच्यासाठी आपल्याला त्यांनी संगमनेरवरून त्यांना बोलून घेतलेलं होतं व त्यांच्या निगराणीखाली हा बागाचं डेव्हलप करायचं काम सुरू आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला एक कमेंट करून नक्की सांगा. आपण त्यांच्याकडून थोडक्यात माहिती जाणून घेण्याचा पण प्रयत्न करूया व त्यांचं आज थोडक्यात काम पण सुरू आहे ते तुम्हाला तो थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न करूया. तुम्हाला तो कसा वाटला एक कमेंट करून नक्की सांगा.
नाव रज्जाकगुलाबमणियार म्हणून आहे. मी कृषी सहाय्यक होतो, निमगाव जाळीला बऱ्याच वर्ष होतो. त्याच्यानंतर माझी बदली इकडे पिंपळगाव डेपाला झाली. आता मी रिटायर झालेलो आहे आणि घरी बसण्यापेक्षा काहीतरी माहिती आहे म्हणून मी लोकांची, मला बी 2 पैशाची काय होतो फायदा होतो आणि लोकांचाही फायदा व्हावा म्हणून मी हे काम करतो.
तर मित्रांनो, असे आपले रज्जाकभाई मनियार, ते आपले ते मूळ गाव जामगाव पारनेर तालुक्यातले, पण ते 30 ते 35 वर्षे कृषी खात्यामध्ये कामाला राहिल्यामुळं त्यांनी त्यांचा रिटायरमेंटनंतर हा व्यवसाय त्यांचा एक छंद असल्यामुळे, त्यांनी एक झाडाचा एक नाद असल्यामुळे त्यांनी छंद जोपासलेला आहे.
जामगाव पारनेर तालुका.
ते अशा प्रकारे झाडं डेव्हलप पण करून देतात. त्यांचा आपलं आता त्यांचा मोबाईल नंबर, हो तुमचा नंबर सांगा, मोबाईल नंबर.
97 67 53 39 7.
मित्रांनो, हा खाली तुम्हाला स्क्रीनवर नंबर देतोय, तो नंबर तुम्ही कॉल करून त्यांना आपल्या संगमनेर तालुक्यात, पारनेर तालुक्यात बोलून घेऊ शकतात, झाडं डेव्हलप करू शकतात. आपल्याकडे आंबा येणार पीक त्यांनी पण सांगितलेलं आहे. आपल्याकडे केशर चालतो, आपल्याकडे लंगडा चालतो, बाकी दुसरे झाडं येते नाही. अशा प्रकारे
आपण जर हापूस लावण्याचा प्रयत्न केला तर तो वरच्याड बिल्डिंग धरतो. वरच्याड आल्यानंतर आपल्याला ते परवडत नाही आणि तशी टेस्ट आपल्याकडे येत नाही. जशी आपण म्हणतो का कोकणातला हापूस आहे, देवगड हापूस आहे, तशी टेस्ट आपल्याकडे येऊ शकत नाही.
तर आता तुम्ही शेंडे कट करता याचं कारण काय हो शेंडे?
हे याला शेंडे आळी लागली म्हणून याला कट मारलेली. या शेंडे आळीमुळे या 2-3 वर दिसलंय, हे शेंडे आळीचे प्रादुर्भाव झालेला होता म्हणून हे काढून टाकले.
शेंड्या काय मार?
शेंडे आळीसाठी नुवान मारा जास्तीत जास्त. नुवान ते आत गेलं का शेंडे आळी त्याचा गॅस तयार होतो आणि मरते.
तर पेंडीचं प्रमाण
निवांत 2 ग्राम 2 मिली 1 लिटर पाण्यामध्ये मारायचं.
2 मिली.
तर आता हे साहेबांचे काही झाडं गेलेले आहे, आता तिने मोठाले झाडे बसवा का छोटे झाडं बसवा हे तुमचं?
झाडं छोट्याले बसवायचं, कारण मोठ्या झाडाची जी आपण हुंडी घेतो त्याच्या झाडाचं काय झालेलं असतं का, चुंबळ तयार झालेली असते मुळ्याची, आणि ती चुंबळ निष्ठून परत मुळ्या परत कार्यरत होण्याकरता उशीर लागतो. जसं बालसंस्कार लहान मुलाला शिकवलं जातं तसं मुळीला आपण डायरेक्शन जर दिलं तर 100% तुमचं झाड चांगलं होतं. मोठे झाडं लावण्याचा विचार करू नये. झाडं हे सरकारी ठिकाणाहून घ्यायचे. जसं का बाबळेश्वरला पायरन्स आहे आपलं, तिथं 10 रुपयाने एक झाडाचं तुम्ही बुकिंग करू शकता मेमध्ये, आणि जून जुलैला ती तुम्हाला फोन करून बोलवतात, बाकीचे पैसे देऊन तुम्ही घ्या. फसवणूक होणार नाही याच्याकडे लक्ष द्या. कारण आपण काय करतो, हे लोक फिरतात, हे सांगतात हे लई चांगलं आहे, ते लई चांगलं आहे, फोटो दाखवतात, ही सगळं चुकीचं आहे. त्यांच्याकडं तिकडं मलगोबा म्हणून व्हरायटी, तिला जास्त प्रमाणात आळी लागती. तोतापुरी आहे, त्याला सुद्धा आळी लागती. आपल्याकडं हे जी व्हरायटी आहे केशर, याची साल जी टणक असल्यामुळं याला जास्तीत जास्त आळी लागत नाही.
समजा पेंडीचं प्रमाण आणि खताचं प्रमाण कसं आणि फॉस्फेटचं प्रमाण कसं?
आपण जर आता बरं का, आपण खत शेणखत जास्त वापरायला पाहिजे. आपण जर शेणखत वापरायची आपली ऐपत नसली तर 30 किलो शेणाबरोबर 1 किलो पेंट जर टाकली तर तितका पावर मिळू शकतो. महागाचा आहे, परंतु आता काही काही ठिकाणी आहे ना शेण मिळतच नाही. मग अशा वेळेस काय पर्याय करायचा, लिंबोळी पावडर किंवा हे जे पेंड आहे ही जर वापरली तर झाडाचं ही जमीन भुसभुशीत राहते, पावर मिळतो. पूर्वी ऊसाला सुद्धा लोक पेंड टाकीत म्हणून.
बरं, याला ते हे वाळाचं ते खत, ते आपलं गांडूळ खत.
गांडूळ खते ना तुम्ही जर ओलं वापरलं तर त्याच्यात कुकर म्हणून एक बारीक बारीक अंडे असतात काळे त्याचे, ते अंडे 7व्या दिवशी पिल्लं निघतात, 22व्या दिवशी हे कुकर वयात येतं. ते स्वपरागी भवन असल्यामुळं स्वतःच अंडे घालतं, स्वतःच स्वतःच सगळं करतं. एक गांडूळ असलं तरी अंडे घालण्याची क्रिया सुरू राहते. 22 दिवसात गांडूळ हे वयात येतं आणि अंडे घालायला सुरुवात करतं. ओलावा असल्यानंतर ते खांदणी करतं, 1 ते 1.5 मीटरपर्यंत खाली जातं. त्यावेळेस फक्त तुम्ही रासायनिक जास्त खतं किंवा औषधं मारू नये. तुमची खांदणीचं काम सगळं पूर्ण करतं. त्या भुसभुशीतपणा असल्यामुळं काय होतं का इथं जमीन भुसभुशीत राहिली का मुळीला वाढायला मार्ग.
आता आमच्या भागाकडे डोंगर भागात लोक म्हणतात आंबा आता काय असे झाडं वाळून गेले ना, ते खडकाला लागला खाली खडकाला लागल्यामुळं.
असं काही नाहीये. 15 ते 20 मीटर फूट खाली जर तुमचं पाषाण असला तरच आंबा हे होतो. मुरुम कच्चा जर असला तर तिथं अजिबात आंबा मरत नाही. हे त्यांचं हे झालं का बुवा असं नाही, असं असं काहीच नाही. आपल्या भागात आंबा येऊ शकतो, केशर चांगलं येईल. गावठी लावायचं, जसं का आपल्याच परिसरातली गावठीची कोई आणायची 3 किलोमीटर मधली, तिला परिसराचा अभ्यास असतो त्या पिकाला आणि ते झाड चांगलं वाढतं.
त्याला केशरकलम करायची.
त्याला केशरच्या काड्या बांधून घ्यायच्या, डायरेक्ट कलम घेतात. त्याच्या मुळीचं काय होतं का गठुड होतं. एवढं करून जेणेकरून तुम्ही कलम करून घ्या, गावठीवर कलम करा. लहान मोठे कितीही मोठं झाड असलं तरी पोट कलम होतं.
आता याला वाळेल का ते खत किती टाकावं?
गांडूळ खत.
गांडूळ खत.
गांडूळ खत आपण जर ओलावा असला ना असा 2-2 वंजळी टाकल्या तरी होतं. त्याचं कार्य कायम चालतं आणि गबाळ घे ना निघालेलं त्याच्यावर टाका. गांडुळाला सगळ्यात जास्त आवडतं तो अंधार आणि ओलावा असला त्याची क्रिया चालते.
आपली सुंदर अशी माहिती दिली आपली मनियार चाचा. 30 ते 35 वर्ष त्यांचा कृषी खात्याचा अनुभव व त्यांचा छंद छंद असल्यामुळे त्यांनी सुंदर अशा झाडांचं डेव्हलपमेंट केलं आहे. आता ते म्हणले आम्हाला बघूया ती बाग कशी येत नाही, ते पुन्हा आपण झाडं डेव्हलप करणार आहोत, कोरडे साहेब म्हणले. आता हा बाग त्यांच्या दक्षतेखाली निगराणीखाली राहणार आहे. तर कोणाला आपल्या संगमनेर तालुक्यात, पारनेर तालुक्यात त्यांचे संपर्क करत असेल, त्यांचा नंबर स्क्रीनवर होतो, त्यांनी कृपया संपर्क करून त्यांचं सुंदर असं नियोजन व सुंदर असं डेव्हलपमेंट जाणून घ्यायचा प्रयत्न करावा व आम्हाला पण सुंदर असं मार्गदर्शन केलं त्यांच्या, त्याबद्दल धन्यवाद. मित्रांनो, अशा प्रकारे डेरेदार झाडं बनवण्याचं काम करतात आपल्या मनेर चाचा. भरपूर असून लांब लांब येऊन ते गाडी येऊन आता ते सध्या संगमेला राहतात, संगमनेरहून येऊन जाऊन करून त्यांच्या वेळेत वेळ काढून ते अशा प्रकारे झाडाचं संगोपन करतात. आपल्याला माहिती पण छान देतात. तिने माहिती पण छान दिली, तुम्ही व्हिडिओद्वारे बघितलेली असेल. तुम्हाला ती कशी वाटली एक कमेंट करून नक्की सांगा. सुंदर असा बाग फुलविले आपले अशोक रमेश कोरडे साहेब, बँक रिटायर. तुम्ही पाठीमागच्या वेळेस बाग बसवला, व्हिडिओ पण बघितलेला होता. आज तिथे सुंदर असं पण वातावरण झालेलं आहे. या वातावरणात सुंदर असा बाग पण बसवले. त्यांची माहिती पण एकदम सुंदर होती. तर मित्रांनो, आता आपल्या मनेर चाचांचं त्यांचं चालू आहे आपलं आंब्यात छाटणी करायचं काम. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. चला तर मित्रांनो, असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब नक्की करा, शेजारच्या बेल आयकॉन नक्की दाबा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यावर धन्यवाद. भेटूया पुन्हा एकदा अशा भन्नाट व्हिडिओ. तोपर्यंत जय जवान, जय किसान.